नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूज चॅनलचं अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अजित पवार यांची जनसन्मान यात्रा शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी विधानसभा मतदारसंघात होती. गडचिरोलीतील या जाहीर सभेत बोलताना अजित पवारांनी शरद पवारांना सोडणं माझी चूक होती अशी जाहीर सभेत कबुली दिली आहे. राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची लेक भाग्यश्री आत्राम हलगेकर लवकरच राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्यावर बोलताना अजित पवार यांनी मोठं विधान केलं आहे. वडिलाचं जितकं प्रेम आपल्या लेकीवर असतं तेवढंच लेकीवर प्रेम कुणी करू शकत नाही. असं असताना तुम्ही घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहात, तुम्ही घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहात हे बरोबर नाही. समाजाला हे आवडत नाही याचा अनुभव आम्ही पण घेतलेला आहे. ती माझी चूक मी मान्य केली आहे असं अजित पवार यावेळी म्हणाले. धर्मराव बाबाच्या मुलीने दुसऱ्या पक्षात जाण्याचं ठरवलं आहे असं बाबाने सांगितलं. ती आता बाबाच्या विरोधात उभी राहिली म्हणते, पण हे शोभतं का? तुम्ही अशा गोष्टीत लक्ष देऊ नका. मी तिला सांगू इच्छितो की वस्ताद सगळे डाव शिकवतो, पण एक डाव स्वतःसाठी राखून ठेवतो. तो डाव दाखवण्याची वेळ येऊ नये म्हणून मी सांगतो, तुम्ही बाबाच्या मागे उभे राहा, त्यांना निवडून आणा असं अजित पवार यावेळी म्हणाले. त्यांच्या या जाहीर कबुलीनंतर आता राजकीय चर्चांना उधाण आले आहे.
माझी तुम्हाला सांगणं आहे की मागं लोकसभेला जी गडबड झाली, खोटा प्रचार झाला आमच्याबद्दल. संविधान, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान इतकं उच्च आहे, जगात नंबर 1चं संविधान आहे, त्याचा आपल्याला सगळ्यांना आदर आहे. आपण आज देखील संविधानाने जे सांगितलं त्या रस्त्याने आपण चाललोय, जे कायदा सांगितलेला त्या कायद्याने आपण चाललोय. कायदा संविधान सगळ्यांना सारखं, घटना सगळ्यांना सारखी. म्हणून माझी विनंती आहे की ह्यावेळेस जरा इथं परिस्थिती वेगळी झाली आहे, आपल्या घरातल्यांनाच काहींना फोडाफोडी करायचं काम चालवलेलं आहे. म्हणजे बाबांनी ज्यांना जन्माला घातलं, आता बाबांनी मगाशी सांगितलं, बाबांचे बंधू इथं आहेत, बाबांचे मुलगा इथं आहे, मुलगी इथं आहे, बाबांचे पुतणे इथं आहेत, अख्खं कुटुंब बाबांच्या बरोबर आहे. परंतु एकाला बाबांनी चांगल्या पद्धतीनं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलं. खरं तर लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी जाती, तरी देखील एक प्रेमापोटी बापानी एक आधार दिला आणि त्यांना इथं ते बेळगावला जरी दिलेलं असलं तरी इथं त्यांना थांबवलं. आता बाबाच्याच विरोधात उभे राहायला निघालं, आता काय म्हणायचं.
तुम्हाला पटतं का हे? योग्य आहे का? ज्या बापानी जन्म दिला त्या बापाच्याच विरोधात असं कसं चालेल? प्रत्येकाचे दिवस असतात ना. बाबाला एवढ्या वेळेस तुम्ही संधी द्या.